कॉम्रेड प्रसन्न उत्तगी प्रेसिडेंट ऑफ यूयटीयूसी कॉम्रेड सुहास नाईक आमचं डेप्युटी जनरल सेक्रेटरी एआयटीयूसी त्याचपरी कदंबा महामंडळाचे कामगारांचे फुडारी बाब चंद्रकांत नाईक चोडणकार जो असा आुनिनच महेश ठाकूर मनीष तांडेल नाशिवंत लोबो व्हायस प्रेसिडेंट राजाराम रावल संजय रविंद्र रवींद्र नाईक आणि वृंदन सवळ हाजिर आसात या पत्रकार सभेत आणि रवी गावडा ते आम्ही सगळ्यांच्या वतीन तुमका हार्दिक स्वागत करतात गोयात सगळ्यांच्या वडला महामंडळ पब्लिक सेक्टर गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट इंस्ट्रुमेंटालिटी ती म्हटल्या कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन लिमिटेड जांदू लगभग तीन हजार कामगार आसात परमनंट दोन हजार पाचशे वयर आसात बरोबर दुसरे इतर कामगार सगळे जोडले जाल्यार तीन हजार लगभग कामगार असतात त्यांचे कुटुंब आणि सगळे जोडले जाल्यार लगभग वीस वयर जनसंख्या जाता वेळार कदंबा कामगाराचे काही प्रश्न सभेमजार दवरती असताना खूप जबाबदारीन एआयटीयूसी या आणि केटीसी ड्रायव्हर्स लाईड एम्प्लॉईज असोसिएशन लोकांक आणि सरकाराक हे नजरे हाडूक सोता की कदंबा कॉर्पोरेशन लिमिटेड हळूहळू काही तरी पकडून ती कादंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन काबार एक मांडावळ सरकारान आणि काही वेस्टर्ड इंटरेस्टांनी असा ती आम्ही ती समज हमलो करपाक ती जावपाक जायना यशस्वी जायना म्हणून आमचे प्रयत्न आज माझी बस स्कीम सरकारान योजिला आणि ती लागू केला फिफ्टी सेवन बसेस वेगळे वेगळे रूट सांगे केपे काणकोणा चलतात आणि लागून कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन फाल्या लोकांसून पैस जातले कदंबा गोयांसून पैस जातले कामगारांसून पैस जातले असे आणि काबार जातले अशी का एक, एक भिरांत सुटला त्याका लागून आम्ही उलो मारला की ताबडतोब माजी बस स्कीम स्क्रॅप करपाची बरे पैसे काही लोकांना वाणपची जी मांडावळ सरकारान काढला ती आमका मान्य ना इंटरस्टेट रूट ते कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन हातीन घेवचे जे आधी आमच्या हातीन आसलेले सगळे जे पिलग्रिमेज सेंटर्स असलेले सगळे आसलेले असलेले भायर तेका कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन सर्व्हिसिंग करताली आणि लोकांक घेऊन वताली जाल्यार ते आईस कदम कदंबान काढल्या आणि खासगीकरण केला काही लोकांच्या हातीन दिला म्हणल्यार कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनची आर्थिक बळ सोपव ही मांडावळ आम्ही त्याच त्याचबरोबर गेल्या दोन वर्सांक दीडशे ते दोन बसी दोनशे दीडशे ते दोनशे बसी कंडेमनार कंडेम करून काबार केल्या पूटेन डिजरिपेअर आणि त्यांना नाश केला म्हटलं कंडेम केला म्हटलं काढून स्क्रॅप केला त्या बसीच्या जाग्यावर नवे बसी घेऊ इलेक्ट्रिक बसी घेतात तेका लागून आम्ही सरकारा उलो मारला की तुम्ही कमीत कमी तीनशे बसी हाडा गोयच्या सरकारान आमच्या मुख्यमंत्र्यान नेतृत्वच्या फुडार फुडारपण घेऊन आमचं मिस्टर गडकरी आणि प्राईम मिनिस्टर वसून कमीच म्हणल्यार तीनशे डिझल बसी हाडच्यो गोयांना कि कित्याक कित्याक गोयांक आमकां प्रवास्यांना बरी सवलत बरी सोयोग आमच्या विद्यार्थ्यांक बरी सोयोग गोयच्या लोकांक ग्रामीण लोकांक बरी सोयोग कदंबा मार्फी आम्ही दिवची अशा आमची एक आहा ताका लागून जे स्क्रॅप बसी ते भरपाक जाय इंटरस्टेट रुट्स जाय आणि जे जे रुटीचे जे बसीक शॉर्टेज आहात म्हणून आज कदंबा बसी चलान ते आम्ही चलवून हाडूक आणि ते रूट्स आमच्या हाती हसील जाय तीनशी डिझल बसी ताबडतोब हाडच्यो दुसऱ्या राज्यांनी तेलंगणा जो राजस्थान जो गुजरात जाऊ महाराष्ट्रा जो कर्नाटका जो थंच राज्य सरकार सेंट्रल गव्हर्नमेंटा लागी झगडून हजारांनी बसो घालतात आंध्र प्रदेशा प्रदेशासारख्य स्टेट्स जाल्यार कि गोयां कित्याक जायना सरकारान कित्याक फुडार फुडारपण घेऊन कित्याक आमचा मुख्यमंत्री जो प्लॅनिंग मिटींगेक वता वेता वता वेता आणि वता आणि त्या मिटींगेनी जर उद्गार काढून आमच्या गोयात तीनशे वयर बसी हाडूक कित्याक जायना या एक आम पंधरा आय मीन एक वर्षांभतर एकतिनशे बशी किती हाडिनात हे आम्ही आमच्या मुख्यमंत्र्यांना नेतृत्व दाखवचे ही आमची मागणी त्याच बरोबर कदंबा कॉर्पोरेशनचे दोनच मागण्यो आहात तो म्हणल्यार आमचं प्रोव्हिडंट फंड जो बारा टक्के जो बेजिक डीए एडीए ग्रेड पे हाचेर, टोटल पगाराचेर कट जातालो प्रोव्हिडेंट फंडाक वेतालो तो बारा टक्के पहिलो त्यांनी डिसेंबर टू थावजंड अँड नाईन म्हणजे पंधरा फाटी त्यांनी तेन ठप ते ठप्प करून बंद केले विचारूंक ना युनिलॅटरली इलिगली अनजस्टिफायडली तेणी बंद केले ते त्यांनी इमिजिएटली लागू करचें मुख्यमंत्र्यान आठ मार्चाक जेना मिटींग झाली युनियना बरोबर मुख्यमंत्र्यान उत्तर दिल्लें ताबडतोब आपण ते बारा टक्के आम्ही लागू करता आणि ते इम्प्लिमेंट इप्लिमेंट म्हणून कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनाक मुख्यमंत्र्यांनी ऑर्डर सोडलेली ती अजूनही किद्या जा इम्प्लिमेंट जोकना किद्याक ना आणि डिसेंबर टू थाऊझंड जाका लागून आज रिटायर झाले लगभग सुमार पाचशे कामगार कदंबाचे आज वडवळे काढटा किद्याक एक अडीच हजार पेन्शन मेळटा थ्रू प्रोव्हिडेंट फंड ते जर समज बारा टक्के जर त्यांनी रिमिट केले प्रॉविडंट फंडाक दिले जर कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनचे जे रिटायर झाले लोकांचे हाल अहवाल जे असे जाते नसलेले ते इमिजिएटली त्यांनी रेस्टोर करचे जे एरियर्स आहात ते दिवचे ही आमची मागणी जाऊन बरोबर मुख्यमंत्र्यांनी आठ मार्चाक आमच्या युनियन लेडर, बरोबर मिटींग घेतली आणि आजला सोडली और ऑर्डर सोडली आपण एग्रीमेंट साइन मारा सेव्हन पेजो आम्ही तुमकां जानेवारी टू ते फस्ट ऑक्टोबर थर्टी फर्स्ट नोव्हेंबर टू एटीन जे थर्टी फोर महिन्याचे एरियर्स आहात ते हा कामगारांना देतात जव रिटायर झाले जे डिझेबल्ड असलेले जे शीख आसलेले जे मेले कामगार काम, काम सोडलेले आणि जे आता आसात फ्रॉम फर्स्ट जानेवारी टू थाऊजंड अँड सोन जे कामगार काम, काम करतात त्यांना सगळ्यांना आम्ही जो एरियस देतले असे म्हणून सांगलेले गव्हर्नमेंट डिसिजन घेतला म्हणून सांगलेले पण अजूनही काही डिसिजन जात चार एग्रीमेंट साइन मारून क्याक अजूनही आमका मिळू ना कामगार विचारता त्याका लागून आम्ही सरकारा लेटर केला या सगळ्या प्रश्नाची एक गांतो करून की या डिमांग, सो डिमांड सौ डिमांड सरकारा फुडे दौरला आणि सांगला की आमका ताबडतोब हे डिमांड आमचे पास करचे आमचा थर्टी फोर महिन्याचं एरियर्स दिवचो आणि हरियर्स चौथी पहिले कमीच म्हणजे फिफ्टी पर्सेंट एरियर्स आम्ही म्हणिना सगळे आमका एका स्वरा दिया पण फिफ्टी पर्सेंट तरी रिटायर जलल्यांक सगळ्यांना इमिडिएटली दिया आणि जे कामगार आता काम करता तांकां फिफ्टी पर्सेंट हेरियर्स इमिजिएटली चौथी पहिले दिया हे आम्ही मागणी केली आहात आणि त्याचबरोबर आम्ही सरकाराक एकवीस दिसांची स्ट्रायक नोटीस दिला आज आम्ही ही पत्रकार सभा घेवपाचे मुख्य कारण की नोटीस आम्ही ऑलरेडी दिला आणि सरकाराक ही नोटीस आसतना आम्ही हे स डिमांड घाल्यात आणि म्हणला सारीख सप्टेंबर रातचे मध्यानेसून आम्ही कदंबा बसी बंद करतो <coughs> आम्ही संप बेमुदत संप हाताळतले आणि आम्ही मागण जर सेटल जायना जाल्यार आम्ही पावला मारतले हे आमचे डिमांड पास करपाक आम्ही झुजतले हे आम्ही स्पष्टीकरण केला कित्याक आम्ही टायम टू टाइम सरकाराक शिटकवणी दिला टाम टू टाइम सरकारा गेल्यात टाइम टू टाइम शंभर दिसांवर आजाद मैदान कामगारांनी बसून सेव्ह पेचं एग्रीमेंट हासिल केला आम्ही कदंबा कर्मचाऱ्यांना तर, तर, त्यांची शाबासकी देतात त्यांचे जय जयकार करता आज एक महा आ, महा म्हणतात ते महामेळाव कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनच्या पणजे बसस्टँडाचे करून त्या महामेळाव्यान हो वयर कामगार हजीर असलेले थं आम्ही ठराव घेतला की सो सो स सो सोन आम्ही बेमुदत संप पुकार आणि नोटीस धाडची प्रमाणे आम्ही ऑलरेडी नोटीस धडलेली आहात आणि तारीख सप्टेंबर सोन आम्ही संप करतले तुमक सगळ्यांना ये पत्रकार सभेन तुमच्या सगळ्यांचे आम्ही देव बरे म्हणतात आणि काळजांतल्यान तुमका हात्रेकात आता इष्टानो एक दोन विषयाचे सांगू सोयार आम्ही आता चौथीची गोयच्या आम्ही शुभेच्छा दित्यात कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनच्या वतीन कामगाराच्या वतीन आणि याआटीसीच्या वतीन त्याचबरोबर कांय सामाजिक खळखळ आमकां आसा हे आम्ही या तुमच्या लोकांक कळोवंक कळूक की कलकत्ता वेस्ट बेंगॉल जे पण कितें एका भुरग्याचेर एक डॉक्टरीचेर यंग डॉक्टर तिचे जो हमला झाला तो रेप तेजो भंग झालो आणि तिका ज्या तरेन अमानुष्यपणान जे पण तेजेर आक्रमण केले आणि तिका मारून उडाले हेजेर आमकां खूप दुःख झाले आहा आणि आज हजो या प्रश्नचा उद्गार इवन प्रायम मिनिस्टर ऑफ इंडिया मिस्टर नरेंद्र मोदी सुद्धा पंधरा uh, ऑगस्ट uh, उद्गार काढचो पडलो इतलो भयानक आणि इतलो आख्या देशाचे डोळे उघडपचे असे एक प्रश्न झाला बद्दल ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेस कामगार वर्गी खंत बाळगीता आणि हच्याफु बायलांचेर जे आक्रमण जाता सगळ्या वेगळ्या वेगळ्या गावांनी वेगळ्या वेगळ्या वाड्यांनी वेगळ्या वेगळ्या क्षेत्रांनी हे इवन कामगार वर्गामध्ये इवन फॅक्टरी आणि इतर विभागामध्ये बैलांचे सटल अनसीन आणि मानसिक जो पण बलात्कार जाता फिजिकल त्याचबरोबर मानसिक बलात्कार जाता तो बंद आमचो हे आमची एक आमच्या निच आणि मागणी आमचो अध्यक्ष कॉम्रेड कॉम्रेड चंद्रकांत चोडणकर दोन उतरता माझे नाव चंद्रकांत चोडणकर ड्रायव्हर अलर्ट असोसिएशनचं अध्यक्ष असा आम्ही एआयटीसीच्या झेंडाखाली आम्हा एआयटीसीचा भयंकर आधार असा आमका मार्गदर्शन सुद्धा एआयटीसी करता आज आम्ही पणजे शहरात म्हणजे पणजे बस स्टँडार महामेळाव हाडलो आमची जी कमिटी आहात ती कमिटी एका झुटीन सगळे झटतात आणि आमका जे आमचे वरिष्ठ कॉम्रेड असा ते वेळोवेळी वे मार्गदर्शन करतात आम्ही सांगू सोदता या मिडियाच्या जो, जो की आता जो बशी हाडल्या वीव कदंबा मालकी न्हू नवी बशी हाडल्याच कदंबा एक्स पासिंगान तेचेर माझी मागणी असा की तेचेर आमचे ड्रायवर घालचे आमचे कंडक्टर घालचे आमचे मेकॅनिक त्यांना ट्रेनिंग दिवची त्या बशीची ट्रेनिंग दिवची आणि तो बशी अंडर चलच तसेच कॉम्रेटान सांगल्या त्या प्रमाणे आमक बशी तीनशी इमिजिएटली जायो आम्ही मुख्य, गोयच्या मुख्यमंत्र्यांकडे मागता की आमका ह्यो तीनशे बसी इमिजिएटली हाच आम्ही प्रवाशांना गाडयो हाडल्या उपरांत बशी पावल्या उपरांत सवलत दितले आनी व्यवस्थित गाडी चलयतले आणि आमचो जो थर्टी फोर मंथस जो एरियस आसा तो एरियस आमचो इमिजिएटली चवथीक धा दीस तरी असा कॉम्रेडांनी सांगल्या प्रमाणे फिफ्टी पर्संट तरी दिवचो आम्ही अपेक्षा करता आणि आमचे जे रिटायर्ड स्टाफ आसा तांकां हंड्रेड पर्संट दिवचो आनी आमची जी टुवेल्व पर्संट तो टेन पर्संट आसलो तो रिड्यूस परत करचो अशी मागणी आसा फुडल्या म्हयन्याच्यानूच करची अशी मागणी आसा आनी आमी आमकां गोवोरमेंटान आमी नोटीस दिल्ली आसा आमचेर गोवोरमेंटान हे हाडच रस्त्यार येवपाक आमी रस्त्यार येवंक सोदिना आमी जे आमचे पब्लीक असा आमचे जे प्रवासी सुंदर तरेन जर बशी येयल्यो दिलो गोवोरमेंटान जाल्यार सुंदर तांकां नोकरी आनी आमी आणि आम्ही त्यांच्याकडे प्रमाणिक प्रवाशा प्रवाशाकडे वागतले आम्ही मागता आयच्या मोर्चाक जो हजारभर लोक सगळे जे आमचे मोर्चा कॉम्रेड असले ते सगळे म्हणटा की आमचं सरकारान अंत पोचो न आता आमची जी चवथ तर पावल्या आणि आम्ही कदंबाचे कामदार जे आहात ते सगळे सीएमांकडसून अपेक्षा आहात जी आमक फिफ्टी पर्सेंट आमचा एरियस पडचो आणि इमिजिएटली दहा दिसांत घालचे असे म्हणून मागता ह आणि सगळ्या आमचे प्रवासी आहात त्या प्रवाशांकडे मागता जे बशी हसी कदंबा इव्ही हळल्या पहिली हालोली पन्नास साताय हाडल्यो गाडयो ह्यो गाडयो आमच्यो मालकी हक्काच्यो न्हू कदंबा मालकी हक्काच्यो न्हू म्हणून आम्ही प्रवाशाकडे मागता की प्रवाशान सपोर्ट करचो कारण सिक्स्टी पर्संट कदंबा प्रायव्हेट भितर आहा ह्यो रस्त्यार जर इव्ही धावलो प्रायव्हेट तर तेचे कॉन्ट्रेक्टर झाले जाल्यार जी पहिली फाटल्या वीस पंचवीस जी परिस्थिती असली ती परिस्थिती परत आ, वाले हे परिस्थिती हे करतले पेसिंजराकडे जे पब्लिकाकडे जो व्यवहार आदी करताले खचं साग काढून उताले खेसेंजर धुकलतले ही परत जातली त्याका लागून हा सरकाराकडे मागता की ती पब्लिक पब्लिकांक परत तसली वागणूक देऊ जायना आणि कदंबाक तीनशे बसी हाडून आम्ही तुमकां हा प्रेझिडेंट येणार सांगता आम्ही सेवाय बरे दितले आणि परत एकदा सांगता मुख्यमंत्र्याक आमचं या हे जो कळकळीची विनंती असा तोंडात गणेश फेस्टिवल पावले असा गणेश फेस्टिवल लागता सगळे हिंदू धर्म लागता त्यांना आमची कळकळची विनंती आयकून धा दीस तरी असताना मुख्यमंत्र्यांना आमके रेस घालचो असे असं म्हणून आमच्या मॅनेजमेंटाकूय सांगचो आणि मॅनेजमेंटांनी ते लक्षांत हाडून आमकां घालचो देव करूं स तारीख गणेश चतुर्थी लोकांना त्रास जाऊचे न्ही म्हणून आम्ही नोटीस दिला किती असता ते म्हणतात नोटीस पण दिता इट इज सोशलॉजिकली प्रॉफेटिक सेल्फ डिनायल आमके न्ही म्हणून आम्ही नोटीस दिला सरकारान सरकारन हे जवळपास सोडचे नय सरकारान सरकारनं सांन मारूक ला एग्रीमेंट साइन मारता असताना क्लिअरली सांगला सरकार निर्णय घेऊन वेरियर्स देतो असे उतर पाळचे जर सरकार उत्तर पाळीना इवन श्री गणेश विनायक सुद्धा त्यांचे रागार जातलो जातो किती उतर दिल्ले बॉमले जान जाय पण वचन न जाय असे इव्हन आमचा गणेश लॉर्ड गणेश विल गेट अँग्री विथ दिस गव्हर्नमेंट थँक्यू दर करू तुम्ही इक थँक्यू